नमस्कार. सरदार वल्लभभाई पटेल यांची आज दीडशेवी एकशे पन्नासावी जयंती. आपण सगळ्यांनीच त्यांचं आदरपूर्वक आज स्मरण केलं आहे. देशातील सगळ्याच राजकीय पक्षांनी त्यांना अभिवादन केलेलं आहे. परंतु परंतु भारतीय जनता पार्टीने या दिवसाला अगदी व्यापक आणि प्रचंड उत्सवी स्वरूप दिल्याचं आपण पाहतो. गुजरातमध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी, जो सरदार वल्लभभाई पटेल यांचा नरेंद्र मोदींनी चायनामधून बनवून आणलेला भव्य पुतळा उभारण्यात आलेला आहे, तिथे कालपासूनच विविध भव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं गुजरातमध्ये केवडिया. आज तर तिथे पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने सगळा सोहळा आयोजित होतो स्वातंत्र्य दिनाचा, त्या पद्धतीचा सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. विविध राज्यांचे रथ, आपल्या सैन्य दलांच्या कवायती, विमानांची प्रात्यक्षिकं, आपल्या लढाऊ विमानांची वगैरे सगळंच. नरेंद्र मोदी स्वतः ते सगळं पाहत होते, सलामी स्वीकारत होते. ते पाहताना चांगलंच वाटलं. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीतील एका प्रमुख नेत्याला हा जो सन्मान नरेंद्र मोदींकडून, भारतीय जनता पार्टीकडून दिला गेला ते छानच आहे. परंतु हा जो सगळा खटाटोप त्यांचा मागच्या काही वर्षांपासून सातत्यानं सुरू आहे, सरदार वल्लभभाई पटेल यांना भारतीय जनता पार्टीच्या दावणीला बांधण्याचा, तो मात्र कधीही यशस्वी ठरू शकणार नाही. या संघ आणि भारतीय जनता पार्टीची मूळ अडचण काय माहिती आहे का? त्यांच्याकडे राष्ट्रीय पातळीवरती जनाधार, सन्मान, आदर लाभलेलं एकही व्यक्तिमत्व नाही. देशाच्या स्वातंत्र्य आंदोलनामध्ये सहभागी असणारी किंवा त्यानंतर देशाच्या उभारणीसाठी स्वतःला झोकून देणारी समर्पित अशी सगळी व्यक्तिमत्व, समाज प्रबोधनासाठी काम करणारे सगळे लोक हे काँग्रेसच्या विचारधारेच्या सोबत होते बहुतांश. संघ किंवा जनसंघ वगैरे किंवा हिंदू महासभा सुद्धा यांच्यामध्ये साऱ्या देशवासियांना आपलंसं वाटेल असं एकही व्यक्तिमत्व निर्माणच झालं नाही. त्या विषारी विचारसरणीमध्ये ते कधी निर्माणही होऊ शकणार नाही या पुढच्या काळात सुद्धा. सावरकर महाराष्ट्रातील होते, आपल्या मराठी होते म्हणून महाराष्ट्रातला ते परिचित होते आणि त्यांच्याविषयी महाराष्ट्राला ममत्व. परंतु त्यांच्या हयातीत एकोणीसशे सदोतीस नंतर त्यांनी प्रांतिक निवडणुका लढवल्या तेव्हा जनाधार कधीच त्यांना लाभला नाही. देशातील लोकमत सावरकरांच्या पाठीशी कधीच उभं राहिलेलं नाही. स्वातंत्र्यपूर्वीच्या तत्कालीन सिंध वगैरे काही प्रांतांमध्ये सावरकरांची हिंदू महासभा सत्तेमध्ये आली काही ठिकाणी, ते जिनांच्या मुस्लिम लीग सोबत युती करून, हा इतिहास आहे. देश स्वतंत्र झाल्यानंतरही गांधी हत्या खटल्यामध्ये सावरकर आरोपी असल्यामुळे त्यानंतरच्या काळात सुद्धा त्यांच्या विचारांना, त्यांच्या मतांना देश तर सोडा, खुद्द महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या त्यांच्या मृत्यूपर्यंत कधीही मोठं समर्थन लाभलेलं नाही.
त्यांनी एकोणीसशे दहापर्यंत जे काही क्रांतिकार्य केलं, अंदमानात वगैरे गेले, ते सगळंच महात्मा गांधींच्या हत्याकटामध्ये त्यांचं नाव आल्यामुळे पूर्णपणे झाकोळलं गेलं. या देशातील सर्वसामान्य जनता कधीही त्यांच्या पाठीशी उभी राहिली नाही. हेडगेवार, गोळवलकर वगैरे संघ विचारसरणीची भले भलेही दैवत होती किंवा आहेत, परंतु अन्य करोडो देशवासियांच्या मनात त्यांना काहीही स्थान प्राप्त झालेलं नव्हतं. सर्व धर्मीयांना सोबत घेऊन चालणारे गांधी, नेहरू, सुभाषबाबू, मौलाना आझाद आदी सगळे लोक तमाम आपल्या देशवासियांचे हिरो होतो हिरो होते. तुमचे, माझे, आपले आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा वगैरे लोक त्या काळी भलेही अशिक्षित किंवा अल्पशिक्षित असतील स्वातंत्र्यपूर्व काळात, परंतु त्यांना माणसांची चांगली पारख होती. हे संघीय विचारांचे धर्मांध लोक सत्तेत आले किंवा देश जर त्यांच्या हाती गेला तर ते केवळ देव देव, धर्म धर्म, जातपात हा खेळ खेळत बसतील, बाकी देश उभारणी त्यांच्याकडून अजिबातच होणार नाही, हे आपल्या त्या समंजस पूर्वजांना पुरतं ठाऊक होतं. आणि म्हणूनच त्यांनी या संघीय विचारधारेला कधीही भीक घातली नाही. आताचे लोक सुशिक्षित झालेले आहेत, परंतु त्यापैकी अनेकांची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे आणि त्यामुळे स्वातंत्र्यानंतर म्हणजे स्थापनेनंतर नव्वद वर्षांनी संघीय विचारधारेला या देशात सत्तेची संधी लाभली. त्या असो, विषय सरदार पटेलांचा होता. संघाकडे, पूर्वीच्या जनसंघाकडे आणि आत्ताच्या भाजपकडे, तसा काँग्रेस पक्षातील ते जे सगळे नेते होते, गांधी, नेहरू, पटेलांसारखे, सुभाषबाबूंसारखे वगैरे, तसं त्या उंचीचं कोणीच नसल्यामुळे हे लोक आयुष्याच्या अंतापर्यंत काँग्रेस पक्षामध्येच निष्ठेने राहिलेले नेते चोरण्याचा प्रयत्न करतात. sardar patel, सुभाषचंद्र बोस, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळे नेते जणू काही संघीय विचारसरणीचेच होते असं दाखवण्याचा केविलवाणा आणि अत्यंत हास्यास्पद प्रयत्न हे लोक करत राहतात. sardar patel यांचा संपूर्ण पत्रव्यवहार अजूनही उपलब्ध आहे आणि वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये सुद्धा त्या सगळ्या पत्रव्यवहाराचे संदर्भ आहेत. एकोणीसशे सत्तेचाळीस मधील एका पत्रात sardar patel लिहितात, काही लोकांना आणि संघटनांना हिंदू राज्य, हिंदू संस्कृती या देशातील इतर धर्मीयांवरती जबरदस्तीने लादायची आहे, परंतु हे सहन होण्यासारखं अजिबात नाही. फाळणीमुळे जेवढे मुस्लिम वेगळे झाले, जवळजवळ तेवढेच मुस्लिम आजही भारतात आहेत. आम्ही त्यांना इथून हाकलून देणार नाही. हे आम्ही समजून घेतलं पाहिजे की ते मुस्लिम सगळे स्वखुशीने भारतातच राहणार आहेत आणि ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की हा देश त्यांना आपला वाटला पाहिजे. सरदारांचे हे विचार पाळतात का नरेंद्र मोदी आणि त्यांचे लोक? त्यांचं सरकार पाळतात का हे विचार?
बिर्ला हे मोठे उद्योगपती, बी एम बिर्ला कलकत्त्याचे, त्यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये sardar patel यांना एक पत्र लिहून विचारणा केली होती की मुसलमानांनी त्यांच्यासाठी स्वतंत्र पाकिस्तान मागितला आणि आपण तो त्यांना दिला. आता उरलेल्या आपल्या या देशाला हिंदुस्तान म्हणायला आणि हिंदूंचा देश म्हणायला काय हरकत आहे? sardar patel यांनी त्या उद्योगपती बिर्लांना एक विस्तृत पत्र लिहून उत्तर दिलं त्यावेळी, आणि त्यात म्हटलं की हा हिंदूंचा देश आहे असं म्हणत असाल तर मग काश्मीरवरती आपण हक्क हक्क कसा सांगायचा, केरळ आपला कसा म्हणायचा, तिकडे अरुणाचलपासून नागालँड मणिपूरपर्यंत जे सगळे प्रदेश आहेत ते आपले कसे म्हणायचे, ते हैदराबाद आपलं कसं म्हणायचं? हा देश एकत्र ठेवायचा असेल आणि या देशातील माणसं एकत्र ठेवायचे असतील तर आपल्याला धर्माच्या वर उठलं पाहिजे आणि राष्ट्रवादाच्या पातळीपर्यंत पोहोचलं पाहिजे. राष्ट्र ही धर्मापेक्षा श्रेष्ठ संकल्पना आहे, आपण तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करायला हवा. पहा काय विचार होते सरदारांचे. नरेंद्र मोदींनी कधी वाचले असतील का सरदारांची ही सगळी पत्र? मला तरी वाटत नाही. आज त्या केवडियामध्ये बोलताना त्यांनी पुन्हा एकदा काश्मीर आणि sardar patel यांच्याबाबतची जुनीच चुकीची असत्य कॅसेट पुन्हा एकदा चालवली. पुन्हा तेच नेहरूंना दोष देणं वगैरे वगैरे. नेहरू काही मोदींची पाठ सोडत नाहीत, सोडणार सुद्धा नाहीत.
साथियों, आज की युवा पीढ़ी में बहुत से लोगों को पता नहीं होगा, सरदार साहब चाहते थे जैसे उन्होंने बाकी रियासतों का विलय किया, वैसे ही पूरे कश्मीर का विलय हो। लेकिन नेहरू जी ने उनकी वो इच्छा पूरी नहीं होने दी।
खरं म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं खोटं बोल पण रेटून बोल असं सातत्यानं सुरू असतं. त्या हिटलरप्रमाणेच त्याचा तो सहकारी गोबेल्स हा सुद्धा भारतीय जनता पार्टीचं प्रेरणास्थान आहे. परंतु याबाबतचं वास्तव काय आहे? सरदारांचे चरित्रकार बी कृष्णा यांना लिहिलेल्या एका पत्रात स्वतः सरदारांनी म्हटलेलं आहे, नेहरूंचं मत मला अनुकूल नव्हतं, वेगळं होतं म्हणून, अन्यथा काश्मीरचा प्रश्न मी तेव्हाच ताबडतोब सोडवून टाकला असता. काय होतं त्यांचं मत? काश्मीरचं संपूर्ण खोरं पाकिस्तानला देऊन टाकून त्या बदल्यात पूर्व पाकिस्तान भारताला जोडा अशी मागणी मी केली असती.
जिनांना सुद्धा कदाचित ते मान्य झालं असतं, कारण काश्मीर ते खोरं हे त्यांच्यासाठी सुद्धा पूर्व पाकिस्तानपेक्षा भावनिकदृष्ट्या अधिक जवळचं होतं. हे सरदार वल्लभभाई पटेल यांचे विचार होते काश्मीरच्या बाबत. परंतु नेहरूंना कोणत्याही परिस्थितीमध्ये काश्मीर खोरं सोडायचं नव्हतं, ते भारतातच राहायला हवं होतं. त्यामागची कारणं त्यांनी सरदारांना व्यवस्थितपणे समजावून सांगितली. आप-, आपल्या आधीच्या एका एपिसोडमध्ये मी ते सविस्तर सांगितलं. आणि मग सरदार सुद्धा नेहरूंच्या मतांशी अनुकूल झाले. तो प्रश्न पुढे युनोत गेला वगैरे, त्या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये सरदार सुद्धा देशाचे गृहमंत्री म्हणून सहभागी होते. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे संघीयांना आदरस्थानी असणारे श्यामाप्रसाद मुखर्जी सुद्धा त्या निर्णयात होते, कारण ते सुद्धा नेहरूंच्या मंत्रिमंडळात होते. नरेंद्र मोदी, अमित शाह वगैरे लोक नेमका कोणता इतिहास वाचतात ते काय आपल्याला माहिती नाही. मुळात ते वाचतात का हेच माहिती नाही. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या कन्येनेच अनिता बोस त्या जर्मनीत असतात. नेताजींना हायजॅक करण्याचा या संघ भाजपवाल्यांचा सगळा हास्यास्पद प्रयत्न पाहून त्यांनी मागे दोन वर्षापूर्वी तिकडून एका वर्तमानपत्राला मुलाखत देऊन सुनावलं होतं की संघाच्या विचारधारेचा आणि नेताजींचा यत्किंचित सुद्धा संबंध नाही. त्याही पुढे जाऊन त्या असं स्पष्टपणे म्हटल्या होत्या की आज जर नेताजी असते तर संघाच्या विरोधामध्ये उभे ठाकले असते. वास्तव हे सगळं असं आहे. आणि काहीही फेकत बसतात हे भारतीय जनता पार्टीचे नेते लोक. गांधी हत्येनंतर नेहरूंचा विरोध असताना सुद्धा, कारण बंदी वगैरे हे प्रकार प्रचंड लोकशाहीवादी नेहरूंना अजिबात मान्य नव्हते, परंतु तरी सुद्धा सरदार पटेलांनी आर एस एसवरती बंदी घातली आणि त्यांच्या सरसंघ संघचालकांसह अनेक लोकांना तुरुंगात धाडलं. हे तर जगजाहीर आहे. किती वेळा हे सगळं वास्तव सांगून या लोकांच्या असत्याचा पर्दाफाश करत राहायचा. त्यांचे हे नाठाळ उद्योग काही केल्या थांबताना दिसत नाहीत. आज या एकता दिवसाच्या निमित्तानं नरेंद्र मोदी अजूनही बरंच काही बोलले तिकडे स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या जवळ, परंतु कथनी आणि करणी यामधल्या त्यांच्या अंतराचं काय?
साथियों, हर ऐसी बात जो देश की एकता को कमजोर करती है, हर देशवासी को उससे दूर रहना है। ये राष्ट्रीय कर्तव्य है। ये सरदार साहब को सच्ची श्रद्धांजलि है। यही आज देश की जरूरत है। यही आज एकता दिवस का हर भारतीय के लिए संदेश भी है, संकल्प भी है।
ऐकलत?
देशामध्ये धार्मिक तेढ कोण वाढवतात? यांचेच ना, भारतीय जनता पार्टीचेच सगळे नेते, यांचेच आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री वगैरे. आणि हे जनतेला सामाजिक एकतेचे धडे देणार. किती ढोंगीपणा आहे हा. संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी या देशाच्या संविधानामध्ये अंतर्भूत असणारी धर्मनिरपेक्षता किंवा सर्व धर्म समभाव यांचं पालन करण्याचं जर ठरवलं तर कशाला देशामध्ये काही सामाजिक तेढ निर्माण होणारे प्रश्न उद्भवतील? कशाला एकता देशाची भंग पावेल? नरेंद्र मोदींनी पहिले आपल्या स्वतःच्या लोकांना, स्वतःच्या अंधभक्तांना हे सगळे शिकवायला हवेत, याचे धडे द्यायला हवेत. आता पुढची याहीपेक्षा आणखीन मोठी गंमत पहा त्यांनी आज केलेली,
कि हमारे यहां किसी समाज ने, सत्ता ने या संप्रदाय ने कभी भी भाषा को अपना हथियार नहीं बनाया। एक भाषा को थोपने का प्रयास नहीं हुआ। तभी भारत भाषाई विविधता की दृष्टि से विश्व का इतना समृद्ध राष्ट्र बना है। हम हर भारतीय भाषा को प्रमोट कर रहे हैं। हम चाहते हैं कि हिंदुस्तान के बच्चे अपनी मातृभाषा में पढ़ाई करें और आगे बढ़े।
मी या देशातील सगळ्या भाषांचा आदर करतो आणि या विविध भाषा म्हणजेच आपल्या देशाची शान आहे, विशेषता आहे वगैरे वगैरे वगैरे. मग कशाला ती हिंदी भाषा सगळीकडे सक्तीची करत बसलात? मग कशाला एक देश एक भाषा धोरण राबवायला तुम्ही घेतलं? का आमच्या या महाराष्ट्रामध्ये आमच्या माय मराठीची गळचेपी करून आमच्या चिमुकल्यांना, मुला मुलींना हिंदी भाषा शाळांमध्ये शिकवण्याची जबरदस्ती तुमचे इथले मुख्यमंत्री करतायत? का हे नाठाळ उद्योग सुरू आहेत? का त्या तामिळनाडूच्या हजारो कोटी रुपये त्यांच्या हक्काचे तुम्ही थांबवून ठेवलेत, केवळ ते हिंदी भाषा शिकायला नकार देतात म्हणून? भाषणात काय बोलता, प्रत्यक्षात काय करता, आहे का कशाचा कशाशी काय मिळेल? कसं जमतो मोदी साहेब तुम्हाला हे सगळं? बाकी मग त्यांनी आता मागच्या काही दिवसांपासून वंदे मातरम या आपल्या राष्ट्रीय गीताचा मुद्दा सुद्धा अचानक काय माहिती नाही काय झालं तापवायला घेतलंय. ते मेक इन इंडिया, नोटा नोटबंदी आणि काय काय ते सगळं फ्लॉप ठरलं. मग आपणच आधी प्रचंड दरवाढ करून तमाम देशवासियांची अब्जावधी रुपयांची लूट करून झाल्यावरती मग स्वतःच त्यात सुधारणा केल्याचं नाटक करून काही कपात करायची आणि त्याला बचत उत्सव, महाबचत उत्सवाचं नाव देऊन तो सगळीकडे साजरा करायचा. हे असले प्रकार केवळ भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदीच करू जाणे, दुसऱ्या कुणालाही अगदी काहीही करू शकणाऱ्या त्या अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्पना सुद्धा या गोष्टी काही जमणार नाहीत जे मोदी करतात ते. विकासाच्या नावानं काही बोलता येत नाही, मग हे असे वंदे मातरम सारखे अस्मितादर्शक काहीतरी मुद्दे उकरून काढायचे. भारतीय जनता पार्टीचा संघाचा फंडाच असतो तो. खरं तर त्या विषयावरती एक स्वतंत्र एपिसोड करता येईल, परंतु थोडक्यात वंदे मातरम या बंकिमचंद्र चट्टोपाध्याय रचित काव्यातील एकूण पाच कडव्यांपैकी पहिली दोन कडवे ही देशाच्या निसर्गसंपदेची गुणगान गाणारी आहेत, देशाचं गुणगान गाणारी आहेत आणि सुंदरच आहेत ती. परंतु पुढची तीन किंवा काहींच्या मध्ये चार जी कडवी आहेत ती देशाला दुर्गा मातेच्या स्वरूपात पाहून रचलेली आहेत. दुर्गा मातेची आरतीच एक प्रकारे ती. स्वातंत्र्यपूर्व काळात आपल्या देशात हजारो मुस्लिम लोक स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये सहभागी होते. काँग्रेसमध्ये सुद्धा अनेक नेते मुस्लिम होते आणि आंदोलनाचं, स्वातंत्र्य चळवळीचं नेतृत्व करत होते. त्यांचा वंदे मातरममधील पहिल्या दोन कडव्यांना काहीच आक्षेप नव्हता, परंतु इस्लाममध्ये मूर्तीपूजा मान्य नसल्यामुळे पुढची दुर्गा आरतीच्या स्वरूपात असलेली, दुर्गा स्तुतीच्या स्वरूपात असलेली कडवी म्हणायला त्यांचा विरोध होता. मग जवाहरलाल नेहरू, नेताजी सुभाषचंद्र बोस आणि मौलाना आझाद यांची एक समिती स्थापन झाली. त्याच्यामध्ये बरीच चर्चा झाली, विचारविनिमय झाला आणि मग त्या तिघांनी एकमताने वंदे मातरम या गीताची पहिली दोन कडवी, ज्यावरती कुणाचाही आक्षेप नाही, त्यांना राष्ट्रीय गीत म्हणून मान्यता दिली. त्या नेत्यांना देश स्वतंत्र करायचा होता, देश स्वतंत्र झाल्यावरती देश उभा करायचा होता. या अशा बाबींमध्ये अडकून राहणं त्यांना मान्य नव्हतं. ब्रिटिशांनी पूर्ण लूट केलेली होती देशाची, बहुसंख्य प्रजा त्या काळात अर्धपोटी राहत होती, अशी सगळी दुर्दशा होती. खजिना रिकामा, सैन्यबळ अगदीच तोकडं, उद्योगधंदे, उत्पादन काहीही नव्हतं. तेव्हाच्या नेत्यांना त्या गोष्टींना प्राधान्य देणं महत्त्वाचं वाटलं, जे की योग्यच होतं. त्यामुळे त्या परिस्थितीमध्ये त्यांना जे योग्य वाटलं ते त्यांनी केलं आणि देश उभारणीवरती फोकस केला. आता त्यांनी जे प्रतिकूल परिस्थितीमध्ये तेव्हा प्रचंड परिश्रमाने आणि जनतेला विश्वासात घेऊन निर्माण केलं, उभं केलं, ते विकत बसलेल्या किंवा आपल्या उद्योगपती मित्रांना सोपवणाऱ्यांना हे नको ते नाठाळ उद्योग सुचणारच. यांना कुठे काय उभं राहायचं, यांना कुठे काय निर्माण करायचं, जे आधीच निर्माण केलेलं आहे आधीच्यांनी ते विकायचं यांना किंवा आपल्या मित्रांना सोपवायचं. असो, बोलायचं तरी काय आणि किती, अजून किती काळ ही सगळी भोंदूगिरी अशीच आपल्याला सहन करावी लागणार आहे, कळायला काही मार्ग नाही. थांबण्याआधी सांगतो, हे जे सगळे मी मुद्दे सांगितले, ज्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, जे सगळे संदर्भ सांगितले या पुस्तकांमध्ये आहेत. ही पुस्तकं मी केवळ त्या उदाहरणांपुरतीच नाही तर त्याही पलीकडे तुम्हाला अजून काही देतील. हे ज्येष्ठ पत्रकार, संपादक, विचारवंत सुरेश द्वादशीवार यांचं नवीन पुस्तक प्रकाशित झालं आहे, कुर्निसात. मनोविकास प्रकाशननं ते प्रकाशित केलेलं आहे. तुम्ही ते मनोविकास सर्च करून त्यांच्याकडनं ते मागवू शकता. हे त्यांचं दुसरं पुस्तकसुद्धा आहे, सत्तेकडून सत्याकडे, सुरेश द्वादशीवार सरांचंच आहे, तेही नुकतंच प्रकाशित झालं आहे आणि मनोविकासनीच प्रकाशित केलं आहे. तुम्हाला या सगळ्याचे संदर्भ त्यात मिळतील. याशिवाय दिवंगत न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचं हे पुस्तक आहे, पंतप्रधान नेहरू, अतिशय मोलाचा महत्त्वाचा असा संदर्भ ग्रंथ आहे हा. यात सुद्धा मी सांगितलेल्या सगळ्या गोष्टी अंतर्भूत आहेत. मी अतिशय संक्षिप्त आणि थोडक्या स्वरूपात तुम्हाला सांगितलं, अतिशय सविस्तर तुम्हाला त्या सगळ्याविषयी या पुस्तकांमध्ये माहिती मिळेल. हे सांगणं गरजेचं आहे, नाही तर तुम्ही काहीतरी ठोकाठोकी करता. <laughs> जाऊ दे, आता परत मी ती तुलना करणार होतो कोणाशी, ती करत नाही. असो, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. इथेच थांबतो, पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.